संघर्ष FAST न्यूज, सदैव आपल्या सेवेत.
काल शहापूर येथे माहिती अधिकार कार्यकर्ता फेडरेशन महासंघाचे जिल्हास्तरीय कार्यकर्ता मार्गदर्शन शिबिर पार पडले. या मार्गदर्शन शिबिराला माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाचे संस्थापक अध्यक्ष सुभाष बसवेकर हे स्वतः उपस्थित होते. यावेळी ठाणे जिल्हा अध्यक्ष ग्रामीण शहर, ठाणे जिल्हा कार्याध्यक्ष ग्रामीण शहर, ठाणे जिल्हा उपाध्यक्ष ग्रामीण, ठाणे जिल्हा प्रवक्ते ग्रामीण, सर्व तालुका अध्यक्ष, इतर पदाधिकारी आणि कार्यकर्ते हे या शिबिरासाठी हजर होते. या कार्यकर्ता मार्गदर्शन शिबिरात आतापर्यंत जिल्हा कार्याध्यक्ष या पदावर काम करणारे उत्तुंग व्यक्तिमत्व अशोक शंकर पडवळ यांची नियुक्ती माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाचे संस्थापक अध्यक्ष सुभाष बसवेकर यांच्या हस्ते ठाणे जिल्हाध्यक्ष या पदावर करण्यात आली. अशोक पडवळ यांची जिल्हाध्यक्ष पदावर नियुक्ती होताच सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्याकडून त्यांची मोठ्या प्रमाणात अभिनंदन व शुभेच्छांबरोबरच भावी वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. संघर्ष FAST न्यूज, अंकुश भोईर.
संघटनेचे सर्वेसर्वा माननीय सुभाषजी बसवेकर साहेब आणि जिल्हा ग्रामीण अध्यक्ष माननीय वडवले साहेब, शहराध्यक्ष आमचे मित्र उर्मित साहेब, आज मुंबईहून आजच्या शिबिरासाठी आलेले दीपकजी पाटील साहेब, समाधान मस्के साहेब, आमचे मित्र घोडे साहेब, मुरबाड तालुका अध्यक्ष दिलीपजी पवार साहेब, आमचे सहकारी प्रवक्ते राऊत साहेब, शहापूर शहर अध्यक्ष माननीय भानुशाली साहेब, आमचे मित्र मित्र म्हणजे प्रत्येक कार्यक्रमात ऊर्जा आणणारे आमचे देवीदत्तजी जाधव साहेब, तालुका अध्यक्ष ग्रामीणचे, अनिलजी मोमीन सर, शांतारामजी पाटील साहेब आणि काय म्हणतात ना, पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून महिला काम करते. साधारण 2016 पासून आमच्या मगर मॅडम भले एकट्या जरी असल्या तरी लीडर आणि डॅशिंग. तसेच वाडा, पालघर, मुंबई आणि ठाणे जिल्हा इथून आलेले सर्व सदस्य आणि पदाधिकारी.